नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. कॉलेजपासून पाठलाग आणि अंगावर घातली थार, marathi पोरांनी परप्रांतीयांचा मारच खायचा का, असा संतप्त आईचा सवाल आहे. पण हे प्रकरण काय आहे, कुठे घडलं आहे, याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुमच्या समोर येईल. कल्याणमध्ये काही दिवसांपूर्वी एका सोसायटीमध्ये marathi कुटुंबाला मारहाण झाल्याची घटना घडली होती. अशातच आता आणखी एका marathi आणि अमराठी वादाची घटना घडली आहे. एका महाविद्यालयीन तरुणाला बेदम मारहाण करून कारखाली चिरडून मारण्याचा प्रयत्न केला आहे. या प्रकरणी पीडित मुलाच्या आईने marathi माणसांनी फक्त परप्रांतीयांच्या हातचा मार खायचा का, असा उद्गीन सवाल केलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार कल्याण पूर्व परिसरात ही घटना घडली आहे. श्लोक सावंत असं या मुलाचं नाव आहे. श्लोक हा बिर्ला कॉलेजमध्ये शिक्षण घेत आहे. सत्तावीस जानेवारी रोजी श्लोक हा आपल्या मित्रासोबत कॉलेजमधून घरी येत होता. यावेळी सुयश तिवारी नावाच्या तरुणाने त्याच्या थार कारने त्याचा पाठलाग केला. ही बाब श्लोकच्या लक्षात आली, पण तो घराजवळ पोहोचला. दुचाकीवरून उतरून तो घराकडे येत होता. त्यावेळी सुयश तिवारी आपल्या कारसह तिथे पोहोचला. त्यावेळी सुयश तिवारीने श्लोकच्या अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न केला. या धडकेत श्लोक थोडक्यात वाचला. त्यानंतर सुयश तिवारी हा खाली उतरला आणि त्याने श्लोकला मारहाण सुरू केली. त्याला जबरदस्तीने कारमध्ये बसवण्याचा प्रयत्न केला. अपहरण होत असल्याचं लक्षात आल्यानंतर श्लोकने आरडाओरडा केला. त्यामुळे लोकांची गर्दी जमायला लागली. त्यामुळे सुयश तिवारी हा आपल्या साथीदारांसह तिथून पळून गेला. हा सगळा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. श्लोकला मारहाण झाल्याची माहिती मिळताच त्याची आई जुही सावंत या तिथे पोहोचल्या. त्यांनी श्लोकला घेऊन कोळसेवाडी पोलीस ठाण्यात धाव घेतली. याबद्दल त्यांनी तक्रार दाखल केली. या प्रकरणी आरोपींवर कडक कारवाई व्हावी अशी मागणी देखील केली. महाराष्ट्रात marathi माणूस सुरक्षित नाहीये का? marathi माणसांनी परप्रांतीयांचा फक्त मारच खायचा का, असा संतप्त सवाल जुही सावंत यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केलेला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहे. या घटनेबाबत तुमच्या प्रतिक्रिया काय आहे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या C M marathi news चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.